हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्याची खीर करून दाखवत आहे. त्याच्यासाठी मी अर्धा वाटी शाबुदाना भिजवला आहे. हो का, 2 घंटे अगोदर भिजवला आहे, छान भिजला आहे. याला चांगला भिजू द्यावं लागतं. चांगला भिजला तरच खीर चांगली होते आणि शाबुदाना खिरीमध्ये शिजते, नाहीतर शिजत नाही. हो का, आता ह्याला घालायला आहे ड्रायफ्रूट आणि थोडी साखर त्याच्याबरोबरीने. अगोदर पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा, का तर शाबुदाना पाण्यामध्ये शिजल्यानंतर चांगला शिजते आणि तुम्ही दुधामध्ये जर डायरेक्ट शिजवला तर शाबुदाना फुटते. म्हणून हे पाण्यामध्ये चांगला शिजला की त्याच्यामध्ये दूध आणि साखर लास्टला टाकायची. आधी दूध टाकायचं आणि परत चांगला साबुदाण्यामध्ये दूध मिक्स झाल्यानंतर त्याला लास्टला आपल्याला साखर टाकायची, साखर आणि वेलची टाकायची. बस एवढे तीनच वस्तू लागतात. आणि तुम्हाला जर गोड खायचं नसलं तर ह्याच्यामध्ये तुम्ही लिंबू, थोडी चवीला साखर, 2 हिरवी मिरचीचे तुकडे हे टाकू शकता, कढीपाला हे टाकू शकता तुम्ही. असा पण शाबुदाना करू शकता. ज्याला गोड नाही आवडत त्यांनी खट्टा मिठा करून खायचा, आणि ज्याला खट्टा मिठा पण नाही आवडत त्यांनी नुसतं शिजवायचं, त्याच्यात लिंबू पिळायचा, थोडं मीठ टाकायचं आणि खायचं चमच्याने खिरीसारखं. आता हे काय पाणी चांगलं उकळले. आता ह्याच्यामध्ये ना शाबुदाना टाकते. ही शाबुदाना भरपूर होते बरं का शिजून. एक वाटी साबुदाण्यामधला अर्धा शाबुदाना लागतो. आता ह्याला चांगलं शिजू द्यायचं. तुम्हाला गोड आवडत नसेल तर म्हणलं ना मी, एक एवढी 2 हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचे, 2 कढीपाल्याचे पानं टाकायचे, थोडं लिंबू टाकायचं, साखर टाकायची, मीठ टाकायचं. तसा करून खायचा, आपल्याला आवडेल तसा करून खायचा बरं का. आता मी सगळा शाबुदाना टाकणार आहे. ह्या वाटीने 2 वाट्या करायचा आहे. हे कॅल्शियम खूप देते बरं का शरीराला, आणि हाडातली झीज भरून काढते. चिकट असते ना, म्हणून शरीराला कॅल्शियम भरपूर भेटते. आठवड्यातून 2दा असा शाबुदाना करून खावा. असा नाही आवडला तर खिचडी करून खावा, पण करून खात जा बरं का. कॅल्शियम वाढीसाठी गोळ्या घेण्यासाठी, रक्तवाढीसाठी गोळ्या घेण्यासाठी, अहो त्याच्यापेक्षा घरी करून खावा ना काहीतरी. हां, बाहेरच्या गोळ्या सहन होत नाहीत, त्याला त्याच्याबरोबर ॲसिडिटीची गोळी घ्यावी लागते. रक्तवाढीच्या गोळीला तर गोळीच सहन होत नाही कोणती रक्तवाढीची, त्याच्याबरोबर ॲसिडिटीची गोळी घेतली तरीसुद्धा ॲसिडिटी होते. म्हणून रक्तवाढीसाठी मी लाडू दाखवले, ती लाडू खायचे. तुम्हाला लाडू खाऊ वाटले नाही तर बदाम, काजू, अंजीर आणि पेंटखजूर भिजवायची आणि ते दुधा एक रात्री भिजवायची, रात्री भिजवायची, सकाळी त्याला मग मिक्सरमधून काढायचं, त्याच्यामध्ये दूध, साखर, वेलची टाकायची आणि प्यायचं. त्याला शिजवायचं नाही, काय नाही. त्याच्याने रक्त वाढतंय. बीटचा रस प्यायचा, पालकचा रस प्यायचा, मेथीचा ज्यूस काढून प्यायचा, कांद्याच्या पातीचा ज्यूस काढून प्यायचा. आवडत नसतंय पण खावं लागतं.
पालकाचा ज्यूस दाखवलाय मी कसा करायचा ती, बीटचा ज्यूस दाखवलाय कसा करायचा ती, गाजराचा ज्यूस घ्यायचा, मुळ्याचा ज्यूस घ्यायचा. आजकाल रेडीमेड पाहिजे, घरी काही करून नकोय. आता हे बघा किती मोठा मोठा झाला आहे, ट्रान्सपरंट व्हायला शाबुदाना. शाबुदाना चांगला असला तर असा मोकळा होतोय आणि शाबुदाना जर चांगला नसला तर त्याचा चिकुल होऊन बसते सगळा खिचडा. तसा शाबुदाना आणायचा नाही, शाबुदाना असा आणायचा. आता हे काय शिजायला तोपर्यंत मी ड्रायफ्रूटचे तुकडे करते. आता हे बघा, हे चांगला ट्रान्सपरंट शाबुदाना शिजलाय बरं का. तर ह्याच्यामध्ये या वाटीनं मी एक वाटी दूध घातलं, का तर हे 2 वाटी होणार आहे. हे शिजायला ना म्हणून 2 वाटी होणार आहे. आता हो का ह्याच्यात दूध घातलं. दूध घातल्यावर सारखं ढवळत राहायचं, नाही तर दूध फुटतंय. असं ढवळत राहायचं सारखं. दूध फुटून कलाकंदसारखे त्याचे गोळे तयार होते त्याच्यामध्ये. हो का, असं हलवायचं, चांगली उकळी येऊस तर ढवळत राहायचं ह्याला. आणि एक उकळी आल्यानंतर ड्रायफ्रूट, विलायची आणि साखर टाकायची त्याच्यामध्ये. ढवळत जर नाही राहिलो तर खाली चिटकलेला वास पण येईल आणि दूध पण फुटून जाईल. चांगलं शिजल्यानंतरच त्याच्यामध्ये साखर टाकायची. एक उकळी चांगली आली ना तरच साखर टाकायची, नाही तर टाकायची नाही साखर लवकर. आता हो का उकळलं, हो का ड्रायफ्रूट टाकायला अर्धा चमचा वेलची पावडर. साखर टाकल्यानंतर सुद्धा चांगलं ढवळावं लागते, त्याला सारखं हलवावं लागते, नाहीतर साखरमध्ये टाकल्याबरोबर ते फुटून बसते बरं का. आता हे काय आणखी 1-2 मिनिट शिजू देते आणि परत साखर टाकते. हो का, आता हे चांगलं शिजले, ह्याच्यामध्ये साखर टाकते. आवश्यकतेप्रमाणे साखर टाका, तुम्हाला जितकं गोड लागते तितकं. आणि तुम्हाला डायबिटीज असेल तर तुम्ही खाली उतरून त्याच्यात गूळ टाकून खा. आता हो का असं चांगलं हलवा बरं का. साखर टाकल्यानंतर सारखं ढवळायचं, मोकळं सोडायचं नाही त्याला, नाहीतर फुटून पदपद होतं ते आवडत नाही तसली फुटलेली खीर आपल्याला. नंतर ह्याच्यात केशर टाकणार आहे मी, थोडं 2 काड्या केशर टाकणार आहे. आता हो का चांगलं शिजले.
ज्या दिवशी आपल्याला उपासाला मीठ मिरची खायची नाही त्या दिवशी अशी खीर खाऊन 2 वाटी खीर खाल्ली तर संध्याकाळपर्यंत भूक लागत नाही. भुकेला खूप चांगला असते बरं का शाबुदाना. आता सर्व करताना दाखवतो. हे बघा, आता ह्याच्यामध्ये केशर टाकली, ह्याप्रमाणे तयार झाली बरं का ही बर्फी, ही खीर शाबुदाण्याची बर्फी. सॉरी बरं का, माझ्या तोंडातून निघालं. आता बघा किती कलर छान आला ह्याच्यामध्ये केशर टाकल्यामुळे. उन्हाळ्यात केशरच्या 2च काड्या टाकायच्या, केशर खूप गरम असतं, ह्या ऋतूमध्ये टाकल्या तर जमतात. हे खाण्यासारखी झाली. आता मी सर्व करणार आहे. माझी जरी शाबुदाण्याच्या खिरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.